हा.
आणि जरा काय जर का तुमचं काय नुकसान इथं झालं, नुकसान भरपाई तुम्हाला देता येत नसेल तर प्रकल्प प्रकल्प घेऊन चालू पडायचं. त्याच्याशी काय संघर्ष करण्याची ताकद आमच्यात आहे. तुम्ही इथं कुठे दिसणार पण नाही. तुम्ही दोन ओळीचं लिहून द्यायचं की आम्ही कुठल्याही शेतकऱ्याला इथं अडवणूक करणार नाही, कुठला I D card वगैरे चालणार नाही. आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्ही कुठे गेले दिलीपराव, तुम्ही घ्या सगळा बसा, याच्यामध्ये तुमचं काय काय नुकसान होतंय त्यांना देता आलं ठीक आहे,
हा, बोला. ओके.
केली ठेवा, मग
हा.
नाही तर तुम तुमचं जे पाणी जे आमच्याकडे जात आहे ना ते वरच्यावर तुमच्या ठेवा, आमच्या जागेत तुम्ही नाही.
बघू आपण. बंद. बरोबर, हा हा बरोबर, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, हा बरोबर आहे, बरोबर
आमचं खालचं पाणी काय वर येत नाही का गोरे साहेब? आमचं खालचं पाणी वर नाही येणार, मग
आता साहेब तुम्हाला
आहे.
आम्ही तुमचं जरासा दिलीपराव
हकीकत सांगायची मला. हा.
ऐक ऐक ऐक, ऐकून घ्या.
आमचं वरचं तुमचं आमचं गावातलं पाणी वर येणार आहे का रे बाबा?
बरोबर आहे.
नाही येणार.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
मग आम्ही तुमचं का घ्यायचं? तुझं पाणी तुझ्या घशात जिरो, तुमचं पाणी तुमच्या द्या.
हम्म.
राहता राहिला आमचा शेतीवाडीला जाण्याचा जो मार्ग आहे तो त्याच्यामध्ये तुम्ही खुला ठेवला पाहिजे. नसल ठेवला नसल ठेवला तिथं काय जर समजलं तर तुम्ही सुद्धा पलीकडनं येणार का, सगळी मालकी तुमची नाही काय?
I D बीडी काय नाही. बरोबर आहे.
मग काय येणार आमच्या ताब्यात आहे, मग आम्ही पुढचं काय करू ते आता सांगत नाही.
परला तुम्ही द- दिवाल तोडून रस्ते देता ना, मग शेतकऱ्याला का देत नाही तुम्ही रस्ते?
जायला.
पण रस्ता देणार आहे का?
हा, तुम्ही जागा अडवून ठेवता की त्याने मजबूर होऊन तुम्हाला ती जागा विकली पाहिजे.
हा, हे हेच कारण आहे, कारण हे
कारण हेच आहे ना. हे काय करतात, रस्ते न दिल्यामुळे शेतकरी कंटाळून जागा ह्यांनाच विकणार.
हा, आम्हाला रस्तेच द्या आम्ही म्हणतोय.
आज त्याला
नाल का आवाज येतोय बाबा?
हे खरं ना खोटं?
विकायची नसेल, त्याला जर विक- तिथं ते डेव्हलप करायची असेल तर त्याला आतमध्ये जायला रस्ता
आमचा सर जीवन त्याच्यावर जगतोय, तर आम्ही याला विकून काय करू?
हा
दिला नाही तर काय होणार आहे?
आमचा जीवन त्यांनी मला वरनं पोलीस स्टेशन वरून, थांबा दोन मिनिटं, मला वरनं प्रेशर आणून मला माझी जमीन विक्री करायला हे मला जबरदस्ती करीत होते दाभोल पोलीस स्टेशनचे.
एक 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 मिनिट.
मला दाभोल पोलीस स्टेशन वरून आले, तुम्हाला जमीन द्यावीच लागेल.
हो बरोबर आहे.
कोळथरे आपताडी परिसरामध्ये लोढा ह्या बिल्डरनी मोठा प्रोजेक्ट गृहनिर्माणाचा मोठा प्रकल्प आणलेला आहे. या प्रकल्पामध्ये सात सहाशे ते सातशे एकर जागा ही शेतकऱ्यांची घेतलेली आहे. आणि हा प्रकल्प होत असताना शेतकऱ्यांना काही ठिकाणी जागा फसवून त्यांच्या जागा त्याच्यामध्ये हडप करण्याचा प्रकार शेतकऱ्यांनी आज उघडकीस आणलेला आहे. जिल्हा परिषदेच्या मालकीचे रस्ते, जिल्हा परिषदेचे प्रमुख जिल्हा मार्ग असणारे रस्ते, या रस्त्याला धरूनच त्यांनी तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील यांच्याकडनं जागा एन ए करून घेतलेल्या आहेत. आणि त्या एन ए केलेल्या जागा असताना जे जिल्हा परिषद रस्ते खोदून त्याच्यामध्ये पुन्हा त्याच्यामध्ये त्यांच्या प्लॉट कसे वाढतील आणि प्लॉट अधिकचे कसे विकता येतील, आणि म्हणून कुठल्याही जिल्हा परिषदेकडलं एस्टिमेट नाही, कुठल्याही जिल्हा परिषद परवानगी नाही, आणि नुसतं त्याच्यामध्ये ख खडीकरण करून एक डांबरीचा लेअर टाकून त्याच्यामध्ये हे रस्ते बनवतात. त्याच्याबाबतच्या इथल्या नागरिकांच्या तीव्र तक्रारी होत्या. आज नागरिक, दाभोळ पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि प्रोजेक्टचे अधिकारी घोगे यांनी एकत्रित बैठक केली असता त्यांनी सांगितले की आमच्याकडनं काही चुका झाल्यात की ज्या प्रायव्हेट मोजणीनं हा ग गरडाचा प्रकल्प सुरू आहे लोढाचा, तर त्या प्रायव्हेट मोजणीनं शेतकऱ्यांच्या जागेमध्ये खांब रोवलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या जामा जागा हडप करून शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये वाईट वागणूक दिली जाते. आणि म्हणून शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या जागा तुम्ही मोजा, आम्ही जागा ही जागा आमचीच आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना नाहक त्याच्यामध्ये सरकारी मोजणीचे पैसे भरावे लागले. सरकारची मोजणी झाल्यानंतर शेतकऱ्यांची ती मोजणी करून दिली तेव्हा ते संपूर्ण लोडाचे जे पोल वगैरे होते त्या शेतकऱ्यांच्या जागेत आले आणि मग जागेत आल्यानंतर जो मोजणीचा खर्च झाला ते जवळजवळ वर्ष दोन वर्ष लोकांना त्या ठिकाणी फेऱ्या मारायला लागल्या सरकारी दरबारी आणि जो नाहक जाऊन मानसिक त्रास झाला त्याच्याबाबत का, का, लोडाच्या प्रकल्पाचे अधिकारी आम्हाला काय मदत करणार आहात का शेतकऱ्याला तुम्ही त्रास देण्यासाठी इथं आलात? आणि म्हणून आज मान्य केलं आहे की आम्ही मोजणीचा झालेला खर्च असेल, त्याच्या काय फेऱ्या झाल्या असतील त्या आम्ही त्याच्याबाबत चर्चा करून त्याच्यामधून मार्ग काढून त्याला ती मदत देऊ. इथं पाईपलाईन घे करत असताना सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून पाईपलाईन आलेल्या आहेत त्यांना कुणालाही विचारलं नाही. कधी त्या ठिकाणी जिल्हा परिषद जलजीवन मिशनचा जर कार्यक्रम सुरू असेल आणि सरकारी कार्यक्रम जरी असेल तरीसुद्धा शेतकऱ्याची संमती घेत घेतली जाते. शेतकऱ्याच्या संमतीशिवाय त्याचं कुठल्या अंदाजपत्र व टेंडर निघत नाही. इथं मात्र लोडाचे काही अधिकारी इथं येऊन ग्रामीण भागामध्ये इथल्या शेतकऱ्यांना दबाव टाकून आमच्याकडे कलेक्टरच्या परवानगी आहेत, आमच्याकडे तहसीलदारच्या परवानगी आहेत असं नाहक त्रास देण्याचं त्या ठिकाणी काम करतात. आणि मग ती पाईपलाईन जी आतमध्ये ज्या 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 नाहक त्रास देत असताना ज्या पाईपलाईन शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये गे गेलेल्या आहेत त्या जर काढल्या नाहीत तर त्याच्याबद्दल इथला शेतकरी प्रचंड नाराज आहे, त्याच्याबद्दल पुढच्या काळामध्ये आंदोलन होईल. या सगळ्या बाबी बघत असताना आज बेकायदेशीर रस्ता या ठिकाणी बनवला आहे, त्या रस्त्याचं काम काज जे झालेलं आहे ते आम्ही काढून घेतो अशा पद्धतीने इथले अधिकारी प्रशांत घोगे यांनी आज लिहून दिले आणि त्याच्यामुळे आज आम्ही त्यांचं थोडं ऐकतोय आणि की चार दिवसामध्ये याच्यात काही फरक झाला नाही तर इथला लोढाचा इथला कुठलाही अधिकारी या ठिकाणी आम्ही काम करू देणार नाही.